राज्य निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व अधिकार अजित पवार गटाला दिले असल्याने अजित पवार गटाकडून ठिकठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जात आहे. मागील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडून अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर हात मिळवणी करून ते सत्तेमध्ये सामील झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट पडून पक्षाचे नाव आणि पक्षाचे चिन्ह घड्याळावर दोन्ही गटांनी राज्य निवडणूक आयोगाकडे दावा केला होता. दोन्हीकडील बाजू तपासून निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्हाचे दावेदार अजित पवार यांना ठरवले आहे. याच अनुषंगाने बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी ज्या दिवसाची आम्ही वाट बघत होतो तो दिवस आला असून आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत, त्यामुळे आमच्या पक्षात आनंदाचे वातावरण असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी म्हटले आहे. तर राष्ट्रवादी पक्ष हा आता आमचाच असल्याने या राज्याचे पुढचे मुख्यमंत्री अजित पवारच होणार असल्याची प्रतिक्रिया शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी बदलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या जल्लोषात सामील झाले होते.
नाही, खऱ्या अर्थाने आज सगळेच जण खूप जल्लोषाचं वातावरण आहे. निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि चिन्ह हे अजितदादांना त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये फार उत्साहाचं वातावरण आहे आणि ज्या दिवसाची वाट आम्ही बघत होतो, ज्या क्षणाची वाट बघत होतो, तो आज त्या ठिकाणी आलेला आहे. आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये फारच मोठं आनंदाचं वातावरण आहे. आणि निश्चितपणे संविधानाला धरून जे काही कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिले त्याच्याप्रमाणे आमच्या बाजूने योग्य आणि कोणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा निकाल आणि निर्णय त्या ठिकाणी लागेल. पहिल्यांदाच आज चिन्ह आणि पक्ष हा आमच्याकडे आहे, त्याच्यामुळे खूपच आमच्या सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्या सगळ्या गोष्टी हळूहळू पुढे येतीलच, परंतु ही खूप मोठी आम्हाला सर्व त्या ठिकाणी आत्ताच जिंकल्यासारखी भावना ही कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि काम करत असताना एवढ्या दिवसापासून आज आमचं घड्याळाचं चिन्ह आणि आमचा पक्ष हा आमचा नेता, देशाचा नेता अजितदादा पवार यांच्याकडे असल्याचा आम्हाला अभिमान आहे आणि प्रचंड आनंद आणि उत्साह आमच्या सर्वांमध्ये.
कशी तयारी असेल निवडणुकीबाबतीत?
आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत. आगामी निवडणुकांच्या बाबतीत आम्ही गेल्या पाच वर्षापासून राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी कमर कसून मेहनत करतोय, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, तरुण असतील, सर्वांसाठी त्या ठिकाणी कार्यक्रम असो, त्यांचे समस्या सोडवणं असो, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही त्या ठिकाणी अग्रेसर राहिलेलो आहे आणि निश्चितपणे पक्षाची जी भूमिका असेल, पक्षश्रेष्ठींचा जो निर्णय असेल त्याचा आदर करून त्या ठिकाणी पुढचा निर्णय आम्ही घेऊ. परंतु पुढची कोणतीही निवडणूक असेल ती त्या ठिकाणी भक्कमपणे सामोरं जाण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते तयार आहोत.
निवडणूक आयोगाने जो आज तो निर्णय दिला, अजितदादांना पक्ष पण दिला आणि चिन्हही दिला आणि येणाऱ्या काळात या लोक लोकसभा आणि नंतर याच्यानंतर विधानसभा, विधानसभेमध्ये सर्वात जास्त सीट या आमच्या राष्ट्रवादी पक्षाची येतील आणि अजितदादा लवकरच मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्र राज्याला बघायला
अरे अजित दादा तुम आगे बढ़ो,
खूप आनंद वाटते.
मुख्यमंत्री होतील अशी इच्छा आहे म्हणजे अजितदादा पवार.
आमचं चिन्हही भेटलंय आणि पक्षही भेटला आणि अजितदादाची काम करण्याची पद्धत आहे.
अरे देश का नेता कैसा हो,
असा महारा असा महाराष्ट्रामध्ये एक नेता नाही आहे
देश का नेता कैसा हो.
आणि त्याच्यामुळं अजितदादा मुख्यमंत्री होते.
आज अ, सर्वांना ह्या गोष्टीची प्रतीक्षा होती, ती गोष्ट आज पूर्णपणे सार्थकी झालेली आहे. सर्वजण आतुरतेने वाट बघत होते ह्या गोष्टीची आणि आज कार्यकर्त्यांमध्ये बराच जल्लोष आहे आणि आता या गोष्टीचा आपल्याला खूप फायदा होईल भविष्यात.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.